सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त dakhani_swarajya.
शहरात खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचारार्थ विजय संकल्प यात्रा काढण्यात आली. या यात्रेदरम्यान भारतीय जनता पार्टीच्या अमरावतीच्या उमेदवार नवनीत राणा यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केले. भारतीय जनता पार्टीच्या वतीने वारंवार महापुरुषांचा अपमान आणि मराठा समाजाविषयी चुकीचे विधान केले जात आहेत. मतदारांनी मतदान करताना सावधान असले पाहिजे, कारण भारतीय जनता पार्टी पुन्हा पुन्हा महापुरुषांचा अपमान करते आहे. दस्तूर खुद्द स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बीड येथे भर सभेत पोटातली गोष्ट ओठात आणली. आपल्या भाषणात त्यांनी मराठे लुटारू आहेत असे म्हणत गुजराती लोकांची महाराष्ट्रातील मराठा समाजाविषयी काय भावना आहे हे स्वतः भर सभेत स्वतः बोलून दाखवून दिले. जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करणारे भाषण जर मोदी स्वतः करत असतील तर भाजपावर मराठ्यांनी विश्वास ठेवला पाहिजे का? मोदी साहेबांना वाजवीपेक्षा जास्त लक्ष महाराष्ट्रात घालावं लागत आहे, कारण मराठा आता एकवटला आहे, असे विधान काल बीड येथील सभेत मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे यांनी केले. याचा परिणाम मतदानात दिसत असून प्रत्येक जिल्ह्यात स्टार प्रचारक रोड शो करत आहेत. त्यातच पैठण येथील सभेत अमरावतीच्या लोकसभा उमेदवार तथा विद्यमान खासदार नवनीत राणा यांनी प्रचाराच्या अनुषंगाने भाषण करताना मराठी भाषेच्या अज्ञानातून म्हणा किंवा जाणून बुजून छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काय विधान केले हे ऐकून आपण थक्क व्हाल.
नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त घेऊन या मैदानामध्ये उतरलो आहे. कोणाच्या बापाला घाबरणारे नाहीये.
पिछले दरवाजे से ओबीसी का आरक्षण लूट लिया जाए, ये आपको मंजूर है? जरा पूरी ताकत से बताओ तो पता चलेगा कि मंजूर है कि नहीं है.
नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त घेऊन या मैदानामध्ये उतरलो आहे. कोणाच्या बापाला घाबरणारे नाहीये.
त्या उमेदवाराच्या प्रचारार्थ पैठण नगरीमध्ये आज नवनीत राणा यांनी परत एकदा भारतीय जनता पार्टीची जे महापुरुषांच्या बाबतीत जे अवमानकारक भाषा आहे ती भाषा वापरण्याचं काम पैठण नगरीमध्ये केलं. त्यांनी छत्रपतीचे रक्त पिऊन आम्ही आलेलो आहोत, तसेच मुस्लिम बांधवाविषयीसुद्धा त्यांनी अनेक वक्तव्य या पैठण नगरीमध्ये केले. महापुरुषांचा अपमान या भारतीय जनता पार्टीची जी मालिका चालू आहे या मालिकेमुळे या महाराष्ट्रातील जनता व या जालना लोकसभेतील छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे त्यांना धडा शिकवल्याशिवाय या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही.
धर्माचं राजकारण करून स्वार्थाची पोळी भाजणारी नौटंकी क्वीन नवनीत राणा ही हिचा भाजपच्या वतीने पैठणमध्ये रोड शो आयोजित करण्यात आला होता. या रोड शो दरम्यान तिने आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त पिऊन आलेलो आहोत, मैदानात उतरलेलो आहोत अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. सर्वप्रथम मी त्या वक्तव्याचा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने जाहीर निषेध करतो. याच भाजपच्या वाचाळवीरांना बऱ्याच वेळेस आपण बघितलं आहे की ब- कुठेही लगाम नसतो. मागे बीडमध्ये पंतप्रधान मोदीजी हे ज्यावेळेस बीडमध्ये आले होते त्यावेळेस ओबीसीतून आरक्षण मिळू देणार नाही, या लुटेऱ्यांना ओबीसीमध्ये घुसू देणार नाही, अशा पद्धतीने वक्तव्य करून मराठा समाजाची मराठा समाजाचंही मन दुखावलं होतं की मराठ्यांना त्यावेळी लुटेरू म्हणले होते. आज आमच्या आराध्य दैवतांविषयी की त्यांचं रक्त पिऊन आम्ही मैदानात उतरलेलो आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य ही नवनीत राणा करते. येणाऱ्या काळात भाजपच्या या मुजोर सत्ताधाऱ्यांना शिवप्रेमी जनता जा त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि यांनी अशाच पद्धतीने जर त्यांचे वक्तव्य सुरू ठेवले तर येणाऱ्या काळात त्यांना रस्त्यावर फिरणंही आम्ही अवघड करू. हेच बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.